नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Abhyas mitra परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यांसाठी इथं आनंदाची बातमी आहे की परीक्षेची ॲड आलेली आहे, कंबाईन परीक्षेची ॲडव्हर्टाईज आलेली आहे. आपण जर बघितलं तर कंबाईन पूर्व परीक्षा जी आहे ग्रुप बी ची, तर त्याची दोनशे ब्याऐंशी पदांसाठी जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे मित्रांनो, दोनशे ब्याऐंशी पदांसाठी. आता यामध्ये ही जी परीक्षा आहे ग्रुप बी ची, तर ती नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीला होणार आहे. नऊ नोव्हेंबरला एक्झाम असणार आहे. गट ब ची ॲड आलेली आहे, गट ब पूर्व परीक्षेची ही ॲडव्हर्टाईज आलेली आहे. पण जसं आनंदाची न्यूज आहे तसंच एक गोष्ट यामध्ये अशी पण आहे जी थोडी वेगळी आहे. काय आहे तर पी एस आयच्या यामध्ये जागा आपल्याला बघायला मिळत नाही. तर इथं जर बघितलं तर ज्या मोस्ट ऑफ the जागा आहे ते ए एस ओ पदासाठी आहे. ए एस ओ पदासाठीच्या फक्त तीन जागा आपल्याला या ॲडव्हर्टाईजमध्ये बघायला मिळतात. एस टी आयच्या मात्र खूप जास्त जागा आहे, दोनशे एकोणऐंशी जागा ज्या आहेत तर ते एस टी आय पदासाठी आपल्याला इथं बघायला मिळते. आवाज येतोय ना सर्वांना? बघा मित्रांनो, आपण जर बघितलं तर जी काही ए एस ओला फक्त तीन जागा आहे, त्यानंतर एस टी आयच्या दोनशे एकोणऐंशी जागा आहे. पुढे भविष्यात ए एस ओच्या आणि पी एस आयच्या जागा वाढतील तर अशी आशा आहे. तर बघा आता यासोबतच वयोमर्यादा वगैरे सर्व बघून घेऊया. ठीक आहे, तुमचे मेसेज पण बघतो नंतर. आपण जर बघितलं तर तुम्हाला फॉर्म कधीपर्यंत सादर करायचा आहे, तर अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर तो एक ऑगस्टला सुरू होणार आहे आणि एकवीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. तर एकवीस ऑगस्ट पर्यंत तुम्ही अर्ज सादर करू शकता. जर तुम्ही बँकेत चलन वगैरे काढून जर अर्ज करणार असाल तर बँकेत चलन काढण्याची शेवटची डेट आहे तेवीस ऑगस्ट आणि चलन भरण्याची डेट आहे पंचवीस ऑगस्ट. म्हणजे इथं अर्ज सगळे ऑनलाईनच करतात, त्यामुळे एक ऑगस्ट ते एकवीस ऑगस्ट एवढं तुम्ही लक्षात ठेवा. पी एस आयच्या जागा यामध्ये नाहीये, फक्त एस टी आय आणि ए एस ओच्या जागा यामध्ये आहे. तर आपल्यासाठी ॲडव्हर्टाईज आली ही आनंदाची बाब आहे. एस टी आयच्या जागा जास्त ही आनंदाची बाब आहे, पण यामध्ये फक्त एकच की ए एस ओच्या जागा खूपच कमी आहे, तीनच जागा आहे. आणि त्याचबरोबर जर बघितलं तर या ॲडव्हर्टाईजमध्ये तुम्हाला पी एस आयच्या जागा बघायला मिळत नाही, तर भविष्यात त्या जागा वाढतील. आता मी तुम्हाला एज लिमिट जी आहे तर ती सांगून देतो की कोण कोण कोणत्या एजचे मुलं जे आहे ते या परीक्षेची तयारी करू शकतात.
तर मिनिमम अठरा वर्ष तर मॅक्सिमम ओपनसाठी अडोतीस वर्ष जे आहे तर ही एज लिमिट आहे. आणि जे काही मागास वर्गामध्ये येतात म्हणजे O B C, S C, S T, तर त्यांच्यासाठी ओपन जी काही एज लिमिट आहे ती त्रेचाळीस वर्ष आहे, ओपनसाठी अडोतीस वर्ष आहे. त्याचबरोबर जर बघितलं जे खेळाडू आहे त्यांच्यासाठी सुद्धा एज लिमिट त्रेचाळीस वर्ष आहे सर्व प्रवर्गातील खेळाडूंसाठी. त्याचबरोबर सर्व जे माजी सैनिक आहे सर्व प्रवर्गातील त्यांच्यासाठी सुद्धा एज लिमिट त्रेचाळीस वर्षच आहे. आणि इथं दिव्यांग उमेदवारासाठी एज लिमिट जी आहे तर ती पंचेचाळीस वर्ष आहे. फक्त ओपनसाठी एज लिमिट अडतीस वर्ष आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा तुमचं एज जे आहे तर ते बसायला पाहिजे. ठीक आहे, तर एवढं शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, ते शैक्षणिक अर्हता जी आहे तर ती ग्रॅज्युएशनच असणार आहे. मग एवढं लक्षात ठेवा. एज लिमिट सुद्धा आपण बघितलेली आहे. तर बघा, पूर्व परीक्षेचा पेपर ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी सांगतो, शंभर मार्कचा पूर्व परीक्षेचा पेपर असतो प्रिलिम्सचा, ज्यामध्ये <clears throat> जीएसचा सिलेबस आणि मॅथ्स रिझनिंगचे दहा दहा प्रश्न आपल्याला बघायला मिळतात. आणि मुख्य परीक्षेचा जो पेपर आहे तो चारशे गुणांचा आपल्याला बघायला मिळतो. त्यामध्ये पेपर एक जो आहे तर तो मराठी इंग्रजी व्याकरणचा आणि पेपर दोन जो आहे तो जीएस प्रमाणेच प्रिलिमचा जसा पेपर असतो तसा आपल्याला पेपर बघायला. हा, आता बघा मित्रांनो, पहिले तुम्ही काय करायचं आहे तर फॉर्म भरण्याच्या अगोदर केवायसी सुद्धा करायचं आहे. जागा भविष्यामध्ये वाढण्याची शक्यता आहे. तर इथं जागा आहे, तुम्ही कॅटेगरी वाईज या जागा बघू शकता मित्रांनो. बघा या जागा आहे. आपण जर बघितलं तर ओपनसाठी एक जागा जी आहे तर ती आपल्याला बघायला मिळते, सॉरी अराखीव, हा अराखीव पदे जी आहे तर ती खूपच कमी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. राखीवच्या जागा ज्या आहे तर ते जास्त आहे, अराखीव पदे खूपच कमी आहे. आरक्षित पद जी आहे तर ती या ॲडव्हर्टाईजमध्ये जास्त आहे, ओपनसाठी कमी जागा आहे, जे तुम्ही सगळे बोलत आहे. केवायसी सगळ्यांनी करायचं आहे, ठीक आहे, केवायसी सगळ्यांनी करायचं आहे. तर परत एकदा सांगतो, ही जी काही जाहिरात आहे तर कंबाईन ग्रुप बी साठी आलेली आहे. दोनशे ब्याऐंशी पदांसाठी ही जाहिरात आहे प्राथमिक स्वरूपात. यामध्ये पदसंख्या जी आहे ती भविष्यामध्ये वाढू पण शकते. आता दिसत असेल सगळ्यांना क्लिअर. आपण जर बघितलं तर एएसओच्या तीन जागा आणि एस टी आयच्या दोनशे एकोणऐंशी जागा अशा टोटल दोनशे ब्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात जी आहे मित्रांनो ती आलेली आहे. नऊ नोव्हेंबरला परीक्षा होणार आहे. एज लिमिट ओपनसाठी अडतीस वर्ष आणि मग बाकी इतर सर्वांसाठी त्रेचाळीस वर्ष आणि दिव्यांग उमेदवारांसाठी पंचेचाळीस वर्ष एज लिमिट असणार आहे.
तर एवढी माहिती सफिशियंट आहे. कॅटेगरी वाईज जागा तुम्ही बघू शकता. यावेळेस ओपनला जागा ज्या आहे त्या कमी आलेल्या आहे आणि पी एस आयच्या जागा आपल्याला या पहिल्या ॲडमध्ये बघायला मिळत नाही. जी सुरुवातीची ॲड आहे नंतर यामध्ये जागा वाढू शकतात, त्यासाठी आपल्याला सगळ्यांनाच प्रयत्न करावं लागतील. ठीक आहे, तर थांबूया मग आता आपण इथं. जागा वाढतील, जास्त लोड नका घेऊ. बघा आता ते सगळं व्यवस्थितपणे बघावं लागेल. पी एस आय साठी वेगळी येणार आहे. हा, जागा वाढतील त्यामुळे जास्त टेन्शन नका घेऊ. यामध्ये तुम्हाला जागा निश्चितच वाढताना दिसतील भविष्यात. थांबूया मग आता इथं. सुधारित ॲड येईल, जास्त लोड नका घेऊ. ठीक आहे, परीक्षेची तयारी चालू ठेवा, परीक्षेची तयारी कुणी थांबवू नका. थांबूया आपण इथं, भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. चलो बाय बाय एव्हरीवन, जय हिंद.